विधानसभा 2024 काल मतदान पार पडलं. उमेदवार कोण हे मतदारांनी मतपेटीत फिक्स पण केलं. महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार हे पण कालच्या मतपेटीत फिक्स झालं, जमा झालं. गेवराई मतदारसंघासाठी माझ्याबरोबर आमचे वार्ताहर जे की ग्राउंड लेवलला काम करतात, आमचे गेवराईचे प्रतिनिधी आई बागवान आहेत. आपण त्यांच्याशीच याविषयी सविस्तर सरळ बोलू. आई बाई, क्या बोलते, गेवराई में क्या होएगा?
गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण उमेदवारांची संख्या जवळपास 21 होती. त्याच्यामध्ये 6 उमेदवार हे विविध पक्षांचे काम करत होते. त्यांच्या तुलनेमध्ये काल झालेल्या निवडणुकीमध्ये फक्त 2 ते 3 उमेदवारांच्या मध्येच तगडी फाईट झाली. त्याच्यामध्ये वंचित आघाडी हे फार जोमानं असं पुढं आलेली दिसली. त्यामध्ये वंचित आघाडीचे priyanka khedkar यांना खूप मतदान होईल. पण हे सगळं करीत असताना आपण पाहिलं की rashtrawadi काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयसिंह पंडित आणि शिवसेना udhav thakare गटाचे badamrao pandit यांच्यामध्ये तगडी फाईट झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्या खालोखाल असं वाटत होतं की गेवराई विधानसभामध्ये जे 10 वर्ष विद्यमान आमदार होते त्यांनी आता अपक्ष निवडणूक लढवलेली आहे. त्या अपक्ष निवडणुकीमध्ये त्यांना खूप जादा पिछाडी आहे असं दिसतं.
नाही, पण त्यांचं सुरुवातीच्या पहिल्या 2-4 दिवसामध्ये वातावरण तर खूप चांगलं होतं.
त्यांनी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी केलेली विकास कामं आणि त्यांचा स्वभाव याला पाहता असं वाटत होतं की गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये ते मोठी आघाडी घेतील. परंतु त्यांच्या गेल्या 2 वर्षामध्ये नसलेला जनसंपर्क, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सुखदुःखात समरस न होणं, ह्या बाजू त्यांच्या पडत्या बाजू असल्यामुळं त्यांना या विधानसभेत नक्कीच फटका बसला असं.
पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी राजेचं काम केलं का? म्हणजे विजयराजेचंच काम केलं का?
पंकजा मुंडेंनी उमेदवार दिला असं पहिलं प्रथम दर्शनी सांगितलं जात होतं. priyanka khedkar नावाच्या ज्या वंचितच्या उमेदवार आहेत ते त्यांनी दिला अशी चर्चा या मतदारसंघामध्ये होत होती. परंतु पंकजाताईंना विजयसिंह पंडितसाठी चकलांबाच या गावी सभा घेतल्याने त्यांनी विजयसिंह पंडिताला मतदान करा असं आव्हान केल्याने बहुतांश मतदार विजयसिंह पंडितांच्या पाठीशी उभा राहिल्याचे चित्र आहे.
गेवराईमध्ये जयदत्त क्षीरसागर यांनी पण पंडितासाठी काहीतरी स्वतःचं वजन वापरलं असं बोललं जातं.
जयदत्त क्षीरसागर यांचा जो मतदारसंघ, आमचा गेवराई मतदारसंघ हा Beed मतदारसंघाच्या काही भागामध्ये जोडला जातो. जयदत्त अण्णा हे बीडचे म्हणजे आघाडीचे नेते आहेत, त्यामुळं त्यांनी त्यांचा आशीर्वाद विजयसिंह पंडित यांनी घेऊन मदत करा म्हणून सांगितल्यानंतर जयदत्त अण्णांनी त्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले, परंतु खरं जयदत्त अण्णांनी कोणाचं काम केलं हे आज तरी आपण सांगू शकत नाही.
जरांगे फॅक्टर आणि तुमचं गेवराई याचं फार मोठं समीकरण आहे. त्याच्याच बरोबर मुस्लिम मतं आणि तुमचं गेवराई याचं पण फार मोठं समीकरण आहे, कारण तुम्हाला आकडे माहिती आहेत किती मुस्लिम मतं आहेत. नेमकं मध्ये जे ठरलं होतं पाटलाचं आणि की सगळ्यांनी एकत्र मिळून एक गटा मतदान करायचं, ते समीकरण गेवराईत लागू होत आहे की नाही होत?
लड्डा सर, काय प्रथम ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस जरांगे फॅक्टर हे चलल असं एक राज्यामध्ये हे चालू होतं की जरांगे फॅक्टरचा खूप परिणाम होईल, मुस्लिम फॅक्टरचा परिणाम होईल. परंतु ज्यावेळेस मतदानाचे दिवशी मतदान ज्यावेळेस जवळ आलं त्या दिवशी कुठेही जरांगे फॅक्टर किंवा मुस्लिम फॅक्टर दिसून आलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की स्थानिक नेत्यांची असलेली बॉन्डिंग, कार्यकर्त्यांची असलेली मतदारांशी बॉन्डिंग, यामुळं त्यांनी आपापल्या स्थानिक नेत्याला, स्थानिक आपल्या उमेदवाराला मतदान करणंच पसंत केलं.
मतदारसंघाचा विकास आणि प्रगती हा दृष्टिकोन महत्वाचा होता, जातीवाद हा दृष्टिकोन महत्वाचा होता का लोकल फॅक्टर महत्वाचा?
मतदारांनी विकास हा विषय मतदारांच्या म्हणजे बाजूला पडल्याचे दिसलंय. कारण गेल्या 10 वर्षामध्ये तसं पाहिलं तर विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनी 14 ते 19 मध्ये जवळपास 2200 कोटी रुपये या तालुक्यासाठी विकास निधी आणला होता. त्याच्यानंतर मधला 2 वर्षाचा काळ सोडला तर नंतरच्या 3 वर्षामध्ये त्यांनी 1700 कोटी रुपयाचा विकास निधी खेचून आणला आणि त्या विकास निधीतून त्यांनी तालुक्यामधले रस्ते, जलवाहिनी खूप कामं केलेत. नंतर त्यांच्या कामाला सुद्धा काल मतदारांनी पाठ दाखवल्याचे दिसले.
जर समजा असं बघितलं खेड्याचं मतदान शहराचं मतदान, तर नेमकं याच्यात काही सांगता येईल का कोणतं मतदान कोणाकडून चाललं?
शहराचं मतदान हा विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांच्या पारड्यामध्ये जाईल अशी शक्यता आहे आणि ग्रामीणचा बहुतांश मतदार हा माजी मंत्री badamrao pandit आणि विजयसिंग पंडितमध्ये डिस्ट्रीब्युट झाल्याचं दिसलंय. वास्तविक पाहता लक्ष्मण पवारचा चांगला माणूस म्हणून, चांगला व्यक्ती म्हणून, प्रामाणिक व्यक्ती म्हणून आणि विकास करणं आमदार म्हणून तालुकाभर नव्हे तर जिल्हाभर त्यांची ओळख होती. परंतु काल झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना म्हणावं तसं लोकांनी प्रतिसाद दिला नाही, हे चित्र या तालुक्यामध्ये दिसले.
शेवटचे दोन प्रश्न. एक प्रश्न आहे की फाईट कोणामध्ये आणि दुसरा प्रश्न आहे की जो निवडून येईल तो किती मताच्या फरकाने निवडून येईल?
काल झालेल्या निवडणुकीमध्ये मतदार कौल कोणाला दिले हे आपल्याला 23 तारखेला कळेलच. परंतु या मतदारसंघामध्ये वाटत होतं की विद्यमान आमदार लक्ष्मण पवार, badamrao pandit आणि विजयसिंग पंडितमध्ये तगडी फाईट होईल, परंतु तशी काही दिसली नाही. तगडी फाईट झाली ती विजयसिंह पंडित आणि बदामराव पंडितांमध्येच आणि लक्ष्मण पवारांचा जो म्हणजे व्ह्यू होता, मॉप होता, तो कुठेही दिसून आला नाही. त्यामुळं तगडी फाईट ही फक्त दोन्ही पंडितामध्येच दिसून आली.
मतदानाने किती फरकाने निवडून येऊ शकतो? म्हणजे फार मोठं मेजर राहील की छोटासाच फरक?
आता काय मराठा, मुस्लिम, दलित हा जो फॅक्टर चालला होता तो फॅक्टर अजिबात चाललेला नाही. या सगळ्या मताची विभागणी झालेली आहे. या विभागणीमध्ये बहुतांश मराठा समाज हा दोन्ही पंडितांकडे गेलेल्याचं दिसतंय. मुस्लिम समाज सुद्धा दोन्ही पंडिताकडे दिलेला दिसतोय. मुस्लिम मतदारांनी एक पर्याय म्हणून विजयसिंग पंडित आणि badamrao pandit यांनाही मतदान केल्याचं चित्र आहे. या निवडणुकी झालेल्या मतदानावरून असं लक्षात येतं की कोणताही उमेदवार हा निवडून आला तरी फार तर त्याचे 5 ते 10 हजाराच्या मताधिक्याने तो निवडून येईल.
हे होते आमचे आयुब बागवान. धन्यवाद आयुब भाई, ज्यांनी की परखड मांडला. आणि आम्ही गेवराई मतदारसंघामध्ये फिरलो होतो त्यावेळेस आम्ही पाहिलं होतं की ज्यावेळेस आम्ही फिरलो होतो मतदारसंघामध्ये त्यावेळेस मात्र लक्ष्मण पवार यांचं पारडं जड होतं, पण हवा बदलत जाते आणि यालाच निवडणूक म्हणतात. आणि त्या बदलत्या हवेचा परिणाम शेवटपर्यंत असा झाला, या तीन महिला यांनी मतदान खाण्याचं काम करताय एवढं पक्क, पण फाईट मात्र दोन पंडितमध्येच राहील. बघूया 23 तारखेला नेमकं कोणते पंडित विजय होतात.